नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
अरविंद केजरीवालसह BRS नेत्या कविता यांचा तिहारमधील मुक्काम वाढला, 7 मेपर्यंत राहणार न्यायालयीन कोठडीत. भाजपने सांगितलेले बोलणाऱ्यांना एकनाथ शिंदेंनी काँग्रेसवर बोलू नये, नाना पटोलेंचा एकनाथ शिंदेंवर पलटवार. हनुमानजींनी काम करून दाखवलं, एक लाथ मारली आणि अमित शहाचा मंडप पडला, बच्चू कडूचा खोचक टोला. उद्धव ठाकरे यांची भर पावसात सभा, मोदी शहांना दिलं ओपन चॅलेंज, म्हणाले उद्धव ठाकरेंना संपवून दाखवा. रेल्वेकडून सांगलीकरांना उन्हाळ्याची सुट्टीची खास भेट, सांगली पुणे मार्गे हुबळी अहमदाबाद विशेष गाड्या धावणार. अजितदादांची पक्षातून हकालपट्टी करतो म्हणणाऱ्या उत्तम जानकरच्या डोक्यावर परिणाम, राष्ट्रवादीचा पलटवार. भीमा मल्टीस्टेट न होता सभासदांच्या मालकीचाच राहील, अध्यक्ष विश्वराज महाडिक यांची ग्वाही. 3 लोकसभा जागेवर उभे राहिलेले व्यंकटेश महास्वामी अडचणीत, गुन्हा दाखल होणार. प्रणिती शिंदेसाठी आज काँग्रेस नेते राहुल गांधी म्हणजेच रागा सोलापूरच्या मैदानात, कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण. करमाळ्यातील स्टार प्रचारकाने निंबाळकरांसाठी डोक्यावर काढले कमळ, अनोख्या प्रचाराची सोलापूर जिल्ह्यात चर्चा.